नगरपालिका, समाज विकास व टाटा स्ट्राईव्ह यांच्या संयुक्त विद्यमानाने सक्षमा प्रकल्पाअंतर्गत नव्याने स्थापन झालेली झेप स्वयंरोजगार सहकारी संस्था यांच्या अंतर्गत असलेले बचत गट यांना आपण दिवाळी साहित्य व खाद्यपदार्थ विक्रीसाठी समाज विकास विभागाने क क्षेत्रीय कार्यालय यांनी आम्हाला जी ही स्टॉल अ, स्थापन करण्याची जी काही नव्याने संधी दिली आहे, त्याबद्दल प्रथमतः मी समाज विकास विभाग माननीय उपायुक्त ममता शिंदे मॅडम, त्याचप्रमाणे ई क्षेत्रीय विभाग क्षेत्रीय अधिकारी माननीय श्री नरळे साहेब, अ, क्षेत्रीय विभाग उपयंता अधिकारी वाडेकर साहेब, क क्षेत्रीय स्थापत्य विभाग या सर्वांचे प्रथमतः मी झेप स्वयंरोजगार सहकारी संस्थे मार्फत पुनश्च एकदा आभार मानते. कारण आमच्या महिला हे केवळ चूल आणि मूल या संकल्पनेच्या बाहेर जाव्या, जो की आमचा क्षमा प्रकल्प आहे, या उद्देशाने त्यांनी जे आम्हाला हे आज महिलांना व्यवसाय करण्यासाठी व्यास व्यासपीठ उपलब्ध करून दिले आहे, त्याबद्दल या सर्वांचे समाज विकास विभागाचे व सर्वांचे पुनश्च एकदा आभार. धन्यवाद.
नमस्कार. अ, पिंपरी चिंचवड महानगरपालिका आणि टाटा स्ट्राईव्ह यांच्या संयुक्त विद्यमाने जो सक्षमा प्रोजेक्ट आहे, अ, त्याचं अ, प्रोजेक्टचा हेतू हा आहे की महिला सक्षमीकरण करणे. जे पण पी सी एम सीमध्ये जे आपले महिला बचत गट रजिस्ट्रेशन आहेत, तर त्यांच्याबरोबर काम करणे, त्यांना अ, व्यवसायाची संधी निर्माण करून देणे. त्याच अनुषंगाने आज आपण अ, जे सक्षमा प्रोजेक्ट अंतर्गत अ, झेप स्वयं रोजगार संस्था स्थापन केलेली आहे, त्यांच्या अंतर्गत आपण हे आजचे स्टॉल लावलेले आहेत. हे स्टॉल दोन दिवस असणार आहे, चौदा ऑक्टोबर आणि पंधरा ऑक्टोबर. ई क्षेत्रीय कार्यालयाच्या समोर पांजरपोळ येथे हे दोन दिवस दिवाळी फेस्टिवल म्हणून स्टॉल असणार आहे. तरीही सर्व नागरिकांना विनंती राहील की त्यांनी स्टॉलला अवश्य भेट द्यावी आणि अ, येणाऱ्या दिवाळी दिवाळीसाठी सर्वांना हार्दिक शुभेच्छा. हॅप्पी दिवाळी.